नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया गाथा नवनाथांची. गुरुआईला पाटील सांगत असतो, गुरुआई, त्या नागनाथाकडं जादूचा कलश आहे, त्याच्यामधून जेवण येत आहे. ते कलश आपल्या ताब्यात गेलं पाहिजे, काही बी करून आपल्याला ते घेतलं पाहिजे. गुरुआई म्हणते, अरे तसं काय नसतं कलश विलश, मी आता किती दिवस झालं पाहतोय, जादूचा कलश असं काय बी नसतं. पाटील सांगू लागतो, तसं नाही गुरुआई, तुम्ही एकदा पाहाच म्हणजे तुम्हाला समजल. तो अख्खा गावाला त्या कलशमधून जेवण देत आहे, ते तुम्ही स्वतः डोळ्याने पहा म्हणजे तुम्हाला पटल. गुरुआई म्हणते, असे कसे काय बरं ते, मग आपल्याला कलश आपल्या ताब्यात करून घेतलं पाहिजे काही बी करून. भीमा सांगू लागतो, त्याला ते कलश त्याच्या गुरुने दिला आहे असं तो सांगतो. त्या कलशमध्ये एवढं काय आहे आपल्याला ते पाहायला पाहिजे आणि हा जादू कसे काय होतो ते सुद्धा पाहायला पाहिजे असे भीमा सांगू लागतो. गुरुआई सांगू लागतो, बरं ठीक आहे, तुम्ही एक काम करा, ते आधी कलश घ्या त्याच्याकडून, कसेही करून ते प्राप्त करा, मग पाहू आपण काय होतंय, त्या कलशमधून किती जेवण येते आणि काय येते मग ते पाहू. भीमा सांगू लागतो, तो त्याच्याजवळच ठेवलेला असतो, तो कलशला केव्हाही लांब करत नाही, मग आपण ते घ्यायचं कसं, हे फार अवघड आहे. गुरुआई सांगू लागतो, हे पहा, तुम्हाला ते कसेही करून प्राप्त करायला पाहिजे. आता मग आपल्याला ते प्राप्त केलं तरच समजेल त्या कलशमध्ये काय आहे आणि इतकी शक्ती कशी काय आहे त्याच्यामध्ये. पुढे आपण पाहतो, एक जण गुरुदेवकडे आलेला असतो व एका माणसाला खूप त्रास होत असतं. त्या माणसाच्या अंगामध्ये एक आत्मा असतं व ते त्याच्यात त्याला त्रास देत असतं. ते गुरुदेव पाहतात व मंत्र करतात, त्याला म्हणू लागतात, तू ह्याच्या अंगामध्ये काय करत आहेस, ह्याला सोडून जा. ते बोलू लागतं, नाही मी सोडून नाही जाणार. गुरुदेव मंत्र करतात व त्याच्यावर टाकतात. तो माणूस खाली पडतो व बेशुद्ध होतो. त्याच्या सोबती आलेला माणूस खूप घाबरतो, ह्याला काय झालं आणि हा असे का पडला? गुरुदेव सांगू लागतात, ह्याला काही बी झालेलं नाही, ह्याच्या अंगामध्ये एक आत्मा होती, ते ह्याच्याला त्रास देत होतं आणि आता ह्याला काय बी होणार नाही, इथून पुढे कुठलेही त्रास होणार नाही, आता कुठलीही बाधा ह्याला येणार नाही. तो आलेला सोबती बोलू लागतो, ह्याला कसे काय झालं बरं आणि कुठून आलं हे आत्मा? गुरुदेव सांगू लागतात, हा चिंचाच्या झाडाखालून निघाला होता, ते चिंचाच्या झाडावर बसलेलं होतं आणि तेव्हाच त्याच्या अंगावरती ते बसलं.
आता तुम्ही काय बी काळजी करू नका, ह्याला काय होणार नाही. आता इथून पुढे ह्याला कोणतेही संकट येणार नाहीत व बाधा कुठलीही येणार नाही. तो बेशुद्ध झालेला माणूस उठतो व तो गुरुदेवाला नमस्कार करतो व तो बोलू लागतो, काय झालं होतं मला काही बी समजलं नाही. असं वाटत होतं की गळ्यावर कोणीतरी माझे बसला आहे आणि मला बोलायला देत नाही. गुरुदेव सांगतात, तू आता काही बी काळजी करू नकोस आणि तुला कोणतीही संकटं आता येणार नाहीत. पुढे आपण पाहतो बडेबाबा व त्यांच्या सोबती आलेले गाववाले सर्व राजाकडे जात असतात. बडेबाबा म्हणतात, आता इथून पुढे राजाची राजधानी चालू होणार आहे, महेंद्र वर्माची राजधानी चालू होणार आहे. गाववाले म्हणतात, आपल्याला थोडा वेळ इथं विश्रांती करायला पाहिजे, लवकर तिथं जायला नको. बडेबाबा म्हणतात, हे तुम्ही घाबरून बोलत आहात आणि तुम्ही घाबरता कशाला, घाबरू नका. गावातले काही लोक म्हणतात, बडेबाबा तो राजा काही चांगला नाही आणि त्याचं बोलणंसुद्धा चांगलं नाही. तो तुम्हाला काय बोलल ह्याची आम्हाला भीती वाटत आहे. तो अपमान तरी नाही ना करणार, ह्याच्यामुळे आम्हाला भीती वाटत आहे. तिथे गेलं तो तुम्हाला काहीतरी बोलला तर आम्हालासुद्धा सहन नाही होणार. बडेबाबा म्हणतात, ते पाहू तो काय बोलतोय ते. तो काहीतरी बोलला तर त्याला माझा क्रोधाचा सामोरं जावं लागेल. आता तुम्ही चला सर्व, असे बोलून ते सर्व राजाकडे निघू लागतात. पुढे आपण पाहतो काही लोक गोरक्षकडे येतात व सांगू लागतात, गुरुदेव बडेबाबा तिकडे जात आहेत राजाकडे. गुरुदेव सांगू लागतात, असे कसे काय बरं, ते मला सांगणार होते आतमध्ये जायच्या आधी, काहीतरी झालं असेल म्हणून ते अचानक निघत असतील. गोरक्ष अचानक उठतात व तिकडे जाऊ लागतात. त्यांना आठवतं की आपल्याला गुरुदेवचा आदेश नाही आहे, आपल्याला जायचं नाही, ते जेव्हा आदेश देतील तेव्हाच आपल्याला इथून निघावं लागेल असं त्यांना आठवतं व ते थांबतात व बोलू लागतात की मला त्यांचा आदेश नाही, जोवर मला त्यांचा आदेश मिळत नाही मी तिकडे काही जात नाही. गावातले सर्व लोक बोलू लागतात, गुरुदेव त्या राजाचं बोलणं काही चांगलं नाही, मग कसं करायचं? आणि तो गुरुदेवांना काहीतरी बोलला, बडेबाबांना काहीतरी बोलला तर कसं करायचं मग? गुरुदेव सांगतात, तो त्यांना काहीतरी बोलला तर त्याला माझ्या क्रोधाला सामोरं जा जावं लागेल, मग त्याला मी सुद्धा सोडणार नाही. बडेबाबांचा अपमान झालेला मला सहन होणार नाही. पुढे आपण पाहतो बडेबाबा व गाववाले सर्व राजवाड्याकडे आलेले असतात व पहारेकर तिथं त्यांना अडवतात. प्रधानजी बोलू लागतो, तुम्हाला आत यायची परमिशन नाही, आता तुम्हाला काय पाहिजे आहे आणि तुम्ही इथे कशाला आलात बरं?
आणि आता सध्या कोणालाही मी आत सोडणार नाही असे तो बोलू लागतो. बडेबाबा चिडतात व त्याला बोलतात, हे पहा. बडेबाबा बोलू लागतात, हे पहा, हा उभा असलेला अहंकाराचा राजवाडा, त्याच्यामधला राजा, मला त्याला भेटायचा आहे आणि जाऊन सांग त्याला मी आलो आहे म्हणून. असे बोलताच तो प्रधानजी खूप घाबरतो व त्याला आतमध्ये येण्यास परमिशन देतो. बडेबाबा आता आत निघू लागतात. इकडे आपण पाहतो पाटील व त्यांचे घरचे सर्व विचार करत असतात की आपल्याला तो कलश चोरायचा आहे आणि कसं चोरायचा, आता तेच आपल्याला पाहायला लागेल. तो कलश आपल्या ताब्यात करायला लागेल. त्या कलशमधून हा सर्वांना जेवण देत आहे. या कलशमध्ये एवढं काय आहे ते आपल्याला पाहावं लागेल. त्यांचा मुलगा म्हणतो, होय, त्या कलश मला पाहिजे आणि तो कलशमध्ये काय आहे ते मलासुद्धा पाहायचं आहे. इतकं जेवण कसं येत आहे त्याच्यामधून ते मला पाहायचं आहे. पाटीलची बायको म्हणते, होय, आपल्याला ते कलश चोरावं लागेल काही बी करून. भीमा म्हणतो, मग हे आपल्याला चोरायचं कसं? आता मी जरी गेलो बाहेर सर्व लोक माझ्याकडे नजर ठेवतात. त्याचा मुलगा म्हणतो, मग मी चोरतो, मी तर चोरण्यामध्ये एक्सपर्ट आहे, मग पाहू. भीमा म्हणतो, बरं बरं, तसंच आपण करूया, दोघे आपण जाऊ, मी नागनाथाला बोलत बसतो, तू जाऊन आतमध्ये चोरून आण, म्हणजे कलश आपल्या ताब्यात येईल. असा विचार करत असतो पाटील व त्याची पत्नी व त्याचा मुलगा, हे आपल्याला चोरायचंच आहे. इकडे आपण पाहतो गोरक्ष गाववाल्यांना सांगत असतो, आता बडे बाबा आत गेले आहेत, द्वारपालानं त्यांना आतमध्ये सोडलं आहे, आता गुरुदेव आतमध्ये जात आहेत. इकडं बडेबाबा आवाज देत असतात, महेंद्र वर्मा कुठे आहेस? इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.